आम्ही काय बाळासाहेबांबद्दल बोलायचं नाही का? तुझा देव तुझ्या देवाऱ्यात ठेव, मी माझा देव माझ्या देवाऱ्यात ठेवीन. आमच्या नादाला लागायचं नाही. ठाकरेंची अब्रू रस्त्यावर काढू. मातोश्रीच्या कोणत्या माळ्यावर काय काय व्हायचं आम्हाला माहिती आहे. ठाकरे कसे आहेत कळाल्यानंतर लोकच अंगावर कपडे ठेवणार नाहीत, अशी जहरी टीका Nilesh rane यांनी शिवसेनेवर केली आहे. केंद्रातील भाजप सरकार आज अर्थसंकल्प संसदेच्या पटलावर मांडत आहे. शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यापर्यंत आणि सामान्यांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांच्या नजरा या अर्थसंकल्पावर खिळल्या आहेत. यावर्षी लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळे हा अर्थसंकल्प अंतरिम स्वरूपाचा राहणार आहे. या अंतरिम अर्थसंकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. Association of consulting civil engineers Solapur या संस्थेच्या वतीनं दिनांक एक ते तीन फेब्रुवारी दरम्यान Solapur च्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक स्थापत्य दोन हजार एकोणीस हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून या प्रदर्शनाचे उद्घाटन पालकमंत्री विजयकुमार देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे, सिने व नाट्य कलावंत अतुल परचुरे, राजुरी स्टीलचे Solapur आतील प्रमुख वितरक रफिक मोतीवाला आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. लोकपाल नियुक्ती, लोकायुक्त कायदा आणि शेतमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यासह विविध मागण्यांसाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धी येथे आंदोलनाला सुरुवात केली आहे. अण्णांच्या आंदोलनाचा आज सलग तिसरा दिवस असून अण्णांचे वजन घटल्यानं डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. निवडणुकीदरम्यान मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार होणे आणि पेड मजकूर पसरवला जाणे हा मुद्दा सहजगत्या घेऊ नका, त्याकडे गांभीर्यानं पहा, अशा शब्दात मुंबई उच्च न्यायालयानं गुरुवारी केंद्रीय निवडणूक आयोगाला खडसावले. शहीदांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी मदत पंचवीस लाखावरून पन्नास लाख करण्यासह Maharashtra गौरव पुरस्कार योजनेअंतर्गत भारतीय सैन्य दलातील Maharashtra तील शौर्य तसेच सेवा पदक विजेत्यांच्या अनुदानात दुपटीनं वाढ केल्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadanivs यांनी केली. Association of consulting civil engineers Solapur आयोजित स्थापत्य दोन हजार एकोणीस दोन हजार एक पासून सातत्याने आयोजित करण्यात येणारे एकमेव बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक नाविन्यपूर्ण भव्य प्रदर्शन. उद्घाटन सोहळा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता Solapur चे पालकमंत्री माननीय नामदार श्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते आणि महापौर माननीय सौ शोभाताई बनशेट्टी, आयुक्त माननीय डॉक्टर श्री अविनाशजी ढाकणे, सुप्रसिद्ध सिने व नाट्य कलावंत माननीय श्री अतुलजी परचुरे, Solapur स्टीलचे व्यापारी व उद्योजक माननीय श्री रफिकजी मोतीवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे.
या उद्घाटन समारंभास आपण अगत्याने यावे, तसंच प्रदर्शनास मित्रपरिवारासह भेट देऊन लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थापत्य प्रदर्शन एक, दोन व तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी दररोज सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. स्थळ हरिभाई देवकरण प्रशाला मैदान, Solapur. आपले विनीत अध्यक्ष विनायक जोशी, उपाध्यक्ष मनोज मैत्रस, सचिव प्रशांत मोरे, कोषाध्यक्ष के बी हरेगावकर, सदस्य प्रवीण हेडगिरे, सहसमन्वयक संजीव वकील आणि सर्व कार्यकारिणी सदस्य व सभासद. जय Maharashtra ग्लासचे चौदाव्या वर्षात पदार्पण. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवण्याचे उत्कृष्ट प्रामाणिक तळमळ हेच आमचे भांडवल. तत्पर सेवा, वाजवी दर यातून आम्ही कमवला ग्राहकांचा प्रचंड विश्वास. Building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. ॲल्युमिनियमचे अधिकृत विक्रेते प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास तसेच जय Maharashtra ग्लास, तीन चार सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल नव्याण्णव बावीस शून्य शून्य बेचाळीस एकतीस. गेल्या अनेक दशकापासून फरार असलेल्या अंडरवर्ल्ड डॉन रवी पुजारी याला पश्चिम आफ्रिकेतील सेनेगल येथे अटक करण्यात आली असून बावीस जानेवारीला त्याला अटक केल्यानंतर सव्वीस जानेवारी या दिवशी भारतीय दूतावासाला अटकेबाबतची माहिती मिळाली. अटकेनंतर पुजारी याला भारतात आणले जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. उत्तरेकडील राज्यातून येणाऱ्या शीतलहरीमुळे सध्या राज्यात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात गारठा जाणवत आहे. विदर्भ, उत्तर Maharashtra आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत चार ते सहा अंशाची घट झाली आहे. त्यामुळे पुढील दोन दिवस थंडीचा कडाका कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.